दुपारी दोनच्या बातमीपत्राची सुरुवात एका मोठ्या बातमीनं करूयात. काही दिवसांपूर्वीच केंद्रीय गृहमंत्री Amitshah हे रायगडावरती आले होते. याच वेळेस महाराजांसमोर नतमस्तक होत असताना Amitshah भावूक झाल्याचं लोकमतचे सहयोगी संपादक यदू जोशी यांनी म्हटलंय.
छत्रपती शिवाजी महाराज की.
शहा यांनी मुख्यमंत्री फडणवीसांचा हात धरत छत्रपती shivaji maharaj यांच्यासमोर शांतही ते बसले होते.
बोला छत्रपती शिवाजी महाराज की.
रायगडावरील कार्यक्रम आटोपला आणि त्याच नंतर शहा पुन्हा एकदा महाराजांसमोर गेल्याचं जोशी यांनी म्हटलं आहे.
बोला छत्रपती shivaji maharaj की.
या संदर्भात सविस्तर माहिती देत आहेत सागर कुलकर्णी, आमचे प्रतिनिधी आहेत आपल्यासोबत. सागर, आपण पाहिलं ही जी कृती आहे Amitshah यांची, नेमकं काय त्यांना सांगायचं आहे, यातून आपल्याला नेमकं काय वाटतंय, सविस्तर सांगा.
काही दिवसांपूर्वी Amitshah हे रायगडावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या जे समाधीस्थळ आहे तिथे गेले होते.
हम्म हम्म
अर्थात त्यावेळेस त्यांच्यासमवेत राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि दोन्ही उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार असे होते. हा कार्यक्रम भव्य दिव्य स्वरूपात झाला, पण या कार्यक्रमामध्ये एक महत्त्वाची गोष्ट घडली की जी आता समोर आल्याचं म्हटलं गेलेलं आहे.
हम्म
यामध्ये Amitshah हे ज्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांचा जी समाधी आहे तिथे अभिवादन केलं आणि त्यानंतर ते काही वेळ थांबले. विशेष म्हणजे सगळी सुरक्षा व्यवस्था हे बाजूला थांबून त्यांनी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचा हात धरत तिथे आले, तिथे काही वेळ ते बसले. अर्थात Amitshah यांची ही कृती नेमकी कशासाठी होती त्याचे वेगळे तर्कवितर्क राजकीय वर्तुळात आता चर्चा सुरू झाल्याचं म्हटलं जातं.
हम्म
आपणास माहीत आहे की Amitshah यांच्या आयुष्यामध्ये जे प्रमुख आयकॉनिक पर्सन आहेत त्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा फार एक मोठा वाटा आहे असं वारंवार Amitshah स्वतः सांगतात.
हम्म
Amitshah छत्रपती शिवाजी महाराजांविषयीचं एक पुस्तकसुद्धा लि लिखित आहे लिहित आहेत आणि स्वतः छत्रपती शिवाजी महाराजांचे वेगवेगळी पुस्तकं त्यांनी आवर्जून वाचलेली आहेत, हे यापूर्वीही त्यांनी स्वतः सांगितलेलं आहे.
हम्म
आपणास माहीत आहे की पंतप्रधान नरेंद्र मोदी ज्यावेळेस दोन हजार चौदामध्ये महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुकीच्या आधी छत्रपती शिवाजी महाराजांना आशीर्वाद घ्यायला आले होते आणि महाराष्ट्राच्या जनतेला त्यांनी त्यावेळेस आव्हान केलं होतं की छत्रपती शिवाजी महाराजांच्याच विचारांवर भाजपाचं सरकार चालेल. कालांतराने Amitshah यांनी सुद्धा तीच रीक ओढल्याचं दिसून येतं. गेल्या काही कालावधीमध्ये भाजपावर जो मोठ्या प्रमाणामध्ये आरोप होतोय, म्हणजे राहुल सोलापूरकर असतील किंवा पत्रकार प्रशांत कोरटकर असतील, यांच्या माध्यमातून विरोधकांनी प्रचंड मोठी टीका भाजपावर केलेली आहे.
हम्म
अशाच वेळी Amitshah यांची अशा स्वरूपाची कृती ही बोलकी आहे असं म्हटलं जातं. स्वतः Amitshah यांच्या या कृतीतून स्पष्ट दिसून येतं की देवेंद्र फडणवीस यांना सुद्धा शिवाजी महाराजांच्याच विचारांवर काम करण्याचे ते सूचक कृती करतायत.
हम्म
आणि विशेष म्हणजे या कार्यक्रमात सुद्धा देवेंद्र फडणवीसांनी स्पष्ट म्हणलं होतं की जे वाईट काही कृती करतात, जसं छत्रपती shivaji maharaj हे कडेलोट करायचे, भलेही कडेलोट आता करता येत नाही पण कायद्याच्या मध्ये माध्यमातून तशा स्वरूपाची कडक शिक्षा केली जाईल आणि महाराजांविषयी जे जे काही अपशब्द बोलले जातील किंवा कृती केली जाईल त्याच्या विरोधात शासन कठोर भूमिका घेण्याच्या तयारीत आहे.
हम्म. हम्म.
एकूणच जर पाहिलं तर या सगळ्या गोष्टींचा विचार करता महाराजांच्या विचारधारेवरच सरकार भाजपाचं आहे आणि ते पुढील कालावधीमध्ये काम करेल असं म्हटलं जातं. दुसरं यातली एक गोष्ट अशी राजकीय अर्थ काढली जाते की एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्या नेतृत्व जे आहे ते वारंवार चर्चेला येतं की मुख्यमंत्री होतील पुढच्या कालावधीत, पण स्पष्ट त्यांनी सांगितलेलं आहे की भाजपाचे नेते देवेंद्र फडणवीस हेच असतील आणि त्यांच्याच नेतृत्वात भाजपाचं राज्यातलं सरकार सुरू आहे.
हम्म.
कदाचित इतर दोन उपमुख्यमंत्र्यांना हे देखील सूचक कृतीतून सांगायचा प्रयत्न या माध्यमातून केला गेला आहे असं म्हटलं जातं.
निश्चितच सागर, त्यामुळे आता या शहांच्या कृतीवरती राजकीय कशा प्रतिक्रिया येत आहेत हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं असेल. तुर्तास धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.